सर्वांना जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण कविता बघणार आहे, आकाशात जाऊ उंच उंच गगनाची सैर करू. तर कविता कशाप्रमाणे तुम्हाला आवडते सांगायला फक्त विसरू नका मित्रांनो. आकाशात जाऊ उंच, आकाशात जाऊ उंच, स्वच्छंद आकाश फिरू, स्वच्छंद आकाश फिरू, पाहून उंच उंच शिखरे, पाहून उंच उंच शिखरे, गगनाची सैर करू, गगनाची सैर करू. सप्तरंग हे इंद्रधनुचे, सप्तरंग हे इंद्रधनुचे, डोळ्यात काटोकाट भरू, डोळ्यात काटोकाट भरू, विजेचा कडकडाट होई, विजेचा कडकडाट होई, गगनाची सैर करू, गगनाची सैर करू. पक्षी होऊन पाहू, पक्षी होऊन पाहू, घरट्यात किलबिल सुरू, घरट्यात किलबिल सुरू, चोचीने दाणे पिला देऊ, चोचीने दाणे पिला देऊ, गगनाची सैर करू, गगनाची सैर करू. निसर्गाचे रूप घेऊ, निसर्गाचे रूप हे घेऊ, शाल हिरवीगार पांघरू, शाल हिरवीगार पांघरू, फुलासारखे रंग घेऊ, फुलांसारखे रंग घेऊ, गगनाची सैर करू, गगनाची ही सैर करू. तर मित्रांनो, छोटीच कविता होती, कशी वाटली सांगायला फक्त विसरू नका.